काही हदबंदी लांब काढायची कोणती? बरेच काय काय सांगा त्या एसटीच्या इकडून तिकडून भोवतालून हे करायचं, ते करायचं, हे फक्त त्याचे खयाली पुलाव होता. मंजूर अजून कुठलंच काही नाही. भदन टेकडी मंजूर काहीच नाही. उगा म्हणायचं होय, त्याचं पर्यटन करते म्हणून. अबे, तर नाल्या कर बे, ते पर्यटन कोण चाललंय कुठं करायला? शहाणा सांगायला पर्यटन, ते तर जाता का तुम्ही आता तिथं आराम करायला? इगतपुरीच्या धरती, अरे इगतपुरी कुठं राहिलं ते? इगतपुरी होय काय? इगतपुरी हे थंड हवेचं ठिकाण होय, लोक तिथं जातात, तर मग तिथं विपश्यनाला बसतात, तिथं पर्यटन करतात. येथं येतात का ते मसनवटीच्या बाजूला? सारंग्या, कळलं ना वळलं? उगा आपलं उठलं की काय हे ते दिसले पैसे की कोठं लावायला काही नाही. काही मंजुरी फिंजुरी नाही बांधवा, काही मंजुरी बिंजुरी नाही, काही नाही. खोटं बोलणं चालू आहे, मात्र रेटून बोलणं चालू आहे. आणि मंत्री महोदय बी येतं यायला तर हो बोलवून दिलं, हो आम्ही त्याला देऊन टाक. घोषणा केली म्हणून. अरे घोषणा तर लई केल्यात रे, कोणत्या घोषणा पूर्ण झाल्या आता? लोकांची कर्जमाफी करतो म्हणे, ते केली का? घोषणाच केली होती की काय काय केलं होतं? घोषणा तर खूप होता. काय घोषणा काय झालं घोषणाला? एकाही गोष्ट घोषणातली कोणती अजून अंमलबजावणी झाली नाही. याचीच काय होणार आहे? उगीच आपली काहीतरी आहे, उगाच तोंडाला आलं ते बोलत राहायचं. त्यामुळे यायच्या गोष्टीवर काय फार आपण ध्यान देऊ नका बांधवांनो. हे असं आपलं काही बोलत राहतात. त्यानं तर लई काय काय सांगितलं. ते वॉटर ग्रीडची जी योजना आणली, ते माझी संकल्पना होती म्हणले. वॉटर ग्रीडची संकल्पना त्याची होती म्हणा. आणि त्यानं केली म्हणा नांदेड जिल्ह्यामध्ये. अरे येड्या रताळ्या, हे पुऱ्या महाराष्ट्रात राबल्या गेली रे, मग आपल्या इथं राबल्या गेली. त्याचा जनक मीच होतो. मी सगळ्याला त्या आपल्या उकळे आश्रमामध्ये मी सगळ्या सरपंचाला बोलून घेऊन दाखवलं होतं. हे का आपल्या एका हदगावमध्ये नाही झाली, नांदेड जिल्ह्यात नाही झाली, पुऱ्या महाराष्ट्रात झाली. तेव्हा लोणीकर साहेब होते मंत्री, त्यांची पहिली योजना मंजूर झाली, दुसरी योजना आपली मंजूर झाली. आणि हे सांगायला मई संकल्पना होती, म्हणजे मी सांगायला म्हणजे असं करू, येथं एक आहे पहाड, तिथं एक आहे पहाड. आता हे इतका हुशार माणूस, ते सांगायला मग जिल्हा परिषदला होतो तेव्हापासून तर मग स्वप्न होतं, काय की होतं. आता ते इतकं मला तर वाटायला ते नक्की अजून काही दिवसानं पिसं होते पा. आणि या सुभाष वानखेडेच्या भाषेत सांगायचं म्हणजे कागद येते पा आता काही दिवसानं. ते म्हणते की नाही तसं ते बस तसंच करते ते काही दिवसानं फातून. कारण याचं सर्कल आहे असं, काय आता भानावर राहिलं नाही. कोणीकडे कोणीकडे बरगळ आले, काहीच्या काही बोलून कोणीकडे कोणीकडचं शब्दाचा पर्यास विपर्यास चालू आहे.
यायचं हे फक्त एकच आहे की हे निखळ गुत्तेदार माणूस आहे. या गुत्तेदारीमुळेच आपल्या या हदगाव शहराचा विकास झाला नाही. मागोमाग आपल्याला माहित आहे, जे जे कोणी तर नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, याने सगळ्यांना गुत्तेदारच केल्या. कोणी जनतेसाठी काम केलं नाही, नुसतं गुत्तेदारासाठी कामं केले. आजही मला सांगा, मी एक काल परवा मी एक व्हिडिओ पाठवला होता आणि तुम्हाला सांगलं होतं, हे तर बसलेल्या माझ्या माऊली आता खरंच सांगा बरं, तुम्हाला रोजची गरज काय? तुम्हाला असं ते 500 पट जाऊन तुम्हाला तिथं आराम करायची आहे का मुभा? जाऊन कुठं? ए माऊल्या, आहे का? जाता का कुठं आराम करायला? हा, तुम्हाला काय पाहिजे? रोजच्या रोज आपल्या नळाला पाणी यावं, आपल्या रोडच्या नाल्या स्वच्छ राहावं, आपल्या घरापासून नाली निघालेली नीट कुठंतरी बाहेर नेऊन तिचं मलविसर्जन व्हावं, आपले रस्ते साफसूफ राहावं, या खांब्यावर लाईट राहावं, आपल्या आता समजा नगरपालिकेत गेलं तर आपल्याला लवकर एखादा कागद भेटाव, जन्ममृत्यूची नोंद भेटाव, आपले येणे फिणे हे ते गुंठेवारी फिंटेवारी बगर पैशाची हो म्हणलं तेव्हा घंटा गाडी आपल्या गाव शहरात यावं. एवढे हे साध्या साध्या गोष्टी आता ज्या खरोखर सगळ्या गोष्टी सगळ्या लोकांना लागतात, ते हे लागतात आरोग्यासाठी. आपल्या स्वच्छ सुंदर आपला रस्ता, घर, घरचा परिसर, एवढ्यासाठी लागणाऱ्या गोष्टीसाठी कोणता निधी लागते बुवा? आता मला सांगा, कचऱ्यासाठी लोक पहिले ठेवलेले हात की नाही? नाल्या साफ करायला लोक हात की नाही? गुंडेवारीचे कामं करायला तर कर्मचारी हात की नाही? जन्ममृत्यूचे नोंद घ्यायला लागते कर्मचारी हात की नाही? याला कोणताच निधी वेगळा लागत नाही. फक्त एक प्रशासक पाहिजे चांगला. चांगला प्रशासक असा पाहिजे की त्यानं जर का रुपया घेतला तर तू याचा रुपया घेतलाच काऊन म्हणलेला माणूस पाहिजे तिथं बसलेला. असा नगराध्यक्ष पाहिजे की जिथं लोकांना हाक मारली तर पटकन तिथं उपस्थित झाला पाहिजे. आता म्हणजे आमच्या इथं आताच एक, मी इथं 2 नंबरमध्ये कार्यक्रम घेत असताना आमचा मोबिन भाई सांगू लागला मला. आता या वानखेडे साहेबाच्या घराकडे जर गेले तुम्ही, मग नाली कोंडली म्हणलं तर मोबिन भाई मला ते सर ते म्हणते मला, थांबा आता आम्ही खोरं घेतो, येतो तिथं नाली कडाला. हा मोबिन भाई, याला तुम्ही जाणार आहात का म्हणायला? सुनील भाऊ त्या पुण्याला जाऊन राहिलाय, पुण्याला जाऊन राहिला, तिथं जाऊन त्याला सांगणार हा का? हदगावकर मॅडम ज्याला म्हणतात, तिनं अजूनही बाईनं ते सोनुली नाव आलं नाही. हदगावकर मॅडम म्हणूनच होता. हदगावकर मॅडमची तुम्हाला खरं इमानदारीने सांगा, तुम्हाला ओळख आहे? हा, कवा दिसल्या? कवा तरी आपल्या या हदगावमधल्या इकडे गावातल्या असो की तिकडं आबादीमधल्या असो की कुठं तरी कोण्या तरी विहारावर आलेल्या दिसल्या तुम्हाला?
कवाच दिसेना आणि दिसणारही नाही. तर फक्त मतदान करा तुम्ही एकदाच, मग तुम्ही कोणीकडे जा. हीच परिस्थिती या दोघांची आहे. मी जे उभा केला ते सर्वसामान्य आहे. आणि याला खरंच सांगतो तुम्हाला, ए खडपा इकडे रे म्हणलं तरी बी ते बिचारा पळत येते. बरोबर, काय म्हणतो दादा, काय म्हणतो मामा, बरं भाऊ म्हणतो, करून देतो भाऊ म्हणायचं. पण यायला हाक मारा बरं तशी, या बाहेर कडूच्या म्हणायचं होतं पुन्हा सांगत. त्याच्यामुळे थोडासा विचार करून पाहावा. मी काय म्हणालो त्याला, मी काय टिंगला करायसाठी बोललो नाही, त्याच्या भाषेत जरा बोलावं लागायला, विनाकारण मी असं स्वभाव नाही बोलायचं, पण बोलावं लागायला. कारण हे खरी परिस्थिती हेच आहे की याच्यापाशी एक असा हलका माणूस नाही आहे. यायला कोणा कोणाला दिले? आता तिकडे ते सतीश उभा राहिला, सतीश देशमुख. आता ते त्याच्याच हातात बघ, गुंठेवारी फिंटेवारी हे ते बारीक. सतीश म्हणजे चपराशापासून शिवपासून सगळे कामं म्हणजे सतीश देशमुख. आणि आता ते तर आता नगरसेवकच होईल. आणि मग तर गेले ना तुम्ही कामातून, मग तर डबल भाव. आणि काही तुमच्या हातात काही नाही. काय कसे नगर हो तिथून म्हणायचं नाही, हा घराकडे. असंच काम. आणि ते पहिला नगराध्यक्ष काय त्याचं नाव ते? राठोड, बालू राठोड. आणि ते तिकडेच गेलं, ते तिकडेच गेलं. त्याला वाटायला काय म्हणजे नगराध्यक्षात लई फायदा आहे. हा, मी एवढे रुपये कमिले, मी क्रेशर केलं, अजून दुसरं दोन क्रेशर करतो मला काही. हे कोण लोक होते विचार करा तुम्ही. हे कशासाठी उभं राहिले? आणि वानखेडे साहेबाला तरी काय एखादा छोटा कार्यकर्ता दिसला नाही? अरे वाढू दे की एखादं मोठं. त्याला म्हणजे आता बाबूराव बुवा वारसदार म्हणले. आता काय सांगावं बुवा वानखेडे साहेबाला? आता याला आता टाइम पडला गांडू तो काय म्हणतात त्याला, किसको बोलो काय की पांडू म्हणायसारखं का? आता त्याच्यापासून गोड गोड बोलून आता कार्यकर्ते ते त्याच्याजवळ जातात. याच्याजवळ तर काय राहिलं नाही. मागच्या निवडणुकीमध्ये याचे दोनच आलते, दोनच आलते की नाही? एक नंबरमध्ये दोघं आलते, ते बीजेपीचे. यंदा बीजेपीचे हातात ते दोनच आलते. गेल्या वर्षी मध्ये सहा होते, याचे दोनच होते, बाकी काँग्रेसचे होते. होते की याच्याजवळ तर काही उरलंही नाही. आता मग त्याला चांगलं म्हणाले तर कसं, मग त्याला काय काय म्हणत, वारसदारच म्हणजे डायरेक्ट. अरे याचं तिकीट कापायला हे दुसरीकडं आमच्याही पशी आलतं, उद्धव साहेबापाशी आलतं, द्या म्हणला मला तिकीट इकडं विधानसभेचं. त्याचं नाही म्हणले, आता म्हणले बा ते नाही नाही म्हणले, आता आम्ही तरी आघाडीमध्ये लढायलो. त्यातून उठलं शिंदे साहेबापाशी गेलं, मलाच द्या म्हणला, याला नका म्हणला.
10 दिवस बसला तिथं, बा या मला द्या, मला द्या, मला द्या, मला द्या, त्याचंही नाही भेटलं. खासदारकीला आपटून आपटून राहिला, चारही पक्ष फिरून राहिला, त्याचंही नाही दिलं कोणीच. का आमदारकीला नाही दिलं, पण हे दिलं बुवा कालचं तिकीट आता येतंय. आता याला वाटलं हे तरी आता जरासं चांगलं करावं म्हणून बाबुरावला वारसदार म्हणायचं. आणि हे निवडणूक होऊन जाऊ द्या. हे बाबऱ्या, तुला काय करायचं बेतलं? हे म्हणा गेलं तर मला म्हणा. तुला काय बेत हदगाव मध्ये तुला काय बाळांचं कळतं की? चल बे. म्हणा गेलं तर मला म्हणा. कहाचा वारसदार आणि कहाचा काय? आता त्याला या बाबाच्या कळायला की नाही कळायला की अरे आंधळं उरावर घ्यायला का आला रे तू? कोणीच घेणं झालं तर तू घ्यायला. अरे लोक गलीतून घरापासून जायचं बाहेर असलं तर माहीत रबांना वापस फिरतात. आता बाबा हे धरते रे म्हणतात, कटाळा आणतात. अशी हालत आहे, हे फाना आंधळं उरावर घेत बसलं. आणि म्हणत का की नागेश नाव आहे, नागेश. सावध राहा. नागेश घालप्पा काढला. अरे काहाला म्हणायला तू बिचारा लहान माणूस, चिरडून जायशील, का आमच्या नादी लागायला? अरे ते घाळप्पा नाव ते नागेश पाटील होय. ये खेटाला पाहतो तू बी काय ते. मी बी येत असा, तू बी येत असा, ये खेटाला. घाळप्पा काय घाळप्पा का बाला घाळप्पा? नागेश पाटील होय, त्याच्या मागे उभा आहे. मी उभा. ये खेटाला भाऊ. काय ते कसं आहे उगा, मी जरा शांत राहायचा प्रयत्न करायलो, खरंच ना बाई. नाही तर काय, मी बी इतका स्वभाव काय पाटील हो, तुम्हाला माहित आहे सगळ्याला. ये खेटाला पाहतो मी काय. आणि जरा दम खाय 2 दिवस, हे आत्ताच माहित आहे, तुम्हाला माहित आहे, हे काही नाही. मी इलेक्शन आलं की आपलं सुरू करतो की ही ख्या ख्या, ख्या ख्या. अरे लोक तुझी कॉमेडी खाय यायले रे पिश्या. बरं बोलतो तुला, बरं टिंगल्या करतो, याची टिंगल कर, त्याची टिंगल कर, त्याची टिंगल कर. तुला वाटलं ह्या माणसं जमा झाली, आज सगळे मयच होतं. अरे कोणीच नव्हतं तो पिश्या, कोणीच नव्हतं. गेल्या वर्षी असं टिंगल्या केल्या, बेशक टिंगल्या केल्या, किती केल्या, दोनच माणसं आली निवडून, टिंगल्या करू करू दोनच. आता तर तितके नाही ना, ते बीजेपीत जातात. तू कुठं काय? आणि त्या मास्तर, त्याचा मास्तर लय गडबड करायला, लय पैसा झालाय मास्तर पैसे. जरा दम खाय, होऊ दे इलेक्शन, तू दाखवतो जरा दम खा. गुंटेवारीमध्ये मरणाचे पैसे कमी देत लोक आहेत. मी बी फाऊनच हा, मी बी शांतच होतो. तुला जाऊ दे, आजचं उद्या, उद्याचं परवा, होऊन जाऊ दे इलेक्शन. त्याची बी नाही जर एकाला जेलमध्ये घातलं तर नावाचा नागेश नाही गाडमध्ये.
जरा दम खा, जरा. मधामध्ये जरासा कोणाकोणाला आलता का, अरे तू विरोधी पक्षाचा, तू काय उपटून घेणार आहेस, तू काय उपटून घेणार आहेस? असेच करू लागले आपल्या इथे तहसीलदार आहे बी. लई उच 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 असा हल्ला की नाही. इतका काय सोपा हाव काय मी बी? हा? दाखवतो मी बी कसा आहो ते. का आजचा हो की काय मी बी काय? यायला सोपंच वाटत. किती काय केलं तरी बी मला बी खूप दिवसापासून मी बी राजकारण करायलो. मो वय वर्ष 54 झालं रे, दिसना झालं का तुम्हाला? 54 झालो मी बी. गोळ्या खेळायलो का? बाप दाद्यापासून आम्हालाही माहित आहे राजकारण बिजकारण, पण कसं आहे, बापानं शिकले, नको रे, जास्त बोलू नाही, बरं नाही. आपल्याला लोकांना वेगळ्या नजरेनं पाहिलेलं आहे, लोक आपल्याला चांगलं मानतात, बाबा आपण असं करू नये, म्हणून आपण बी जरासं बुवा लीनता घेतो, मान सन्मान करतो, सगळ्याचा मान सन्मान करतो. आज बसलो का मी त्याला मी अजूनही बी केव्हा अरे तुरीमध्ये बोललो नाही. समोर दिसलं तर हात जोडायचा प्रयत्न करतो. कोण्या आजही मी दादा, काका, मामा, दाजी शिवाय कोणालाच बोलत नाही, कोणालाच बोलत नाही. सवय चांगली आदत आहे. आणि तुम्हाला तर कोणाला चांगलं बोलायचं आदतच नाही. अरे काय टपऱ्या, ते छपऱ्या, काय की बायकीन, हा काय बोलायले? शोभायला का तुम्हाला? अरे लोकांना तुम्हाला इथं तीन तीन टर्म आमदार ठेवले, एक टर्म खासदार ठेवलं, एवढ्या मोठ्या तुम्हाला त्या सभागृहात पाठवलं, तरी तुमच्यामध्ये अजून काही फरक पडेना. आणि जर तुम्ही खरंच सांगतो वानखेडे साहेब, तुमचा जर राजकारण संपलं असेल ना, ते तुमच्या बोलण्यामुळे संपलं, या वायसाल बोलण्यामुळे संपलं. चव ना धव त्या बोलण्यात, कोठंच विकासाचं नाव नाही. जे असा ते तस्सा, ते तस्सा, ते शेंबडं, ते माकडं, ते उंदळं, ते खुळं. अरे, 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 काय? अरे विकासावर बोला की, विकासावर बोला ना. आणि आता एकदा एक महारथी घेतले. आता गोपाल भाऊ बी आमचा काय कमी का? अरे त्याला तरी मी कुठं काय कमी केलं होतं? या मोबीन भाईचा नंबर होता रे. त्या मोबीन भाईला मला ते हे करायचं, स्वीकृत सदस्य करायचं होतं. आणि लबाड नाही, जेव्हा जेव्हा जागेवर बसलो मी 10दा मोबीन भाईला म्हणलो, मोबीन भाई लई चूक केली हो, मग चुकलं बा, कवा ना कवा तरी तुमची भरपाई करतो बा म्हणून. याला जुलमा घालून त्याला घरी जाऊन दिला रे मी. काय सांगावं त्याला, ते स्वीकृत सदस्य दिले. एक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तयार पडतं. आणि येतं लागलं बुवा त्या याच्या व्यापाऱ्याच्या मागे. याची गुंडेवारी, त्याचं ते आरक्षण काढ, याचं आरक्षण काढ, दे इतके पैसे, त्याचं आरक्षण काढ, दे इतके पैसे, त्याचे आरक्षण काढ, दे इतके पैसे. लागले का म्हणजे सगळे यायचे, त्याचे कर्मचारी, ते आमदार आणि हे सगळी मिलीगाठ. नाही त्या व्यापाऱ्याला लुटलं, नाही त्या व्यापाऱ्याला लुटलं.
एक तरी चांगला, आणि सगळे भरले, गोपाल भाऊ, सतीशराव, ते अध्यक्ष, सगळे चोर एका जागी जमा झाले. सगळे चोर म्हणायचं, "आओ चोरो बांधो भारा, आधा तेरा न आधा मेरा." 51 एक वर्ष. आणि तरी आमदार साहेब, आमचे खासदार साहेब काय म्हणाले? "मी माणूस इमानदार, खासदार सुभाष वानखडे का इमानदार कोण नाही." अरे वा रे इमानदारी तुई, सगळे पक्ष फिरून आला. अरे ज्यानं तुला मोठं केलं त्याला डसला. अरे वा रे तुझी इमानदारी कोणती होय रे बा, तुझी इमानदारी हे? आणि कोण्या गोष्टीला म्हणावं तुझ्या इमानदारीची कोणती गोष्ट म्हणावं तुझी? त्या घाळप्पाला म्हणा, घाळप्पा मोहात कार्यकर्ता. अरे घाळप्पा तू बरोबर झाला मोहात, तू कव्हा कार्यकर्ता होता बाबूशा? आमचा बाबूशा दादा कव्हा कार्यकर्ता होता? हो, तू कव्हा होता बाबू? त्याचा कार्यकर्ता कव्हा होता तू? काही मोहात कार्यकर्ता आहे. आणि मग तू आज कार्यकर्ता तर घ्यायला लागला त्या पोरीला वापस देतो. बाईला बाबा वापस घ्यायला फॉर्म होऊ दे की त्याला, होऊ दे की गरीबाचे लेकरू, खोटं कोणाचे काय नको आहे का? पण तसं नको. तू गरीबाकडून चिरडून जाशील, काय तीच करशील, पाहतो. हा, चिरडून कोण जाते काय नाही पाहत. आम्ही भाव एकच बसू. आणि काही नाही बांधवांनो, याच्याजवळ कुठून कुठून पैसा यायला काय नाही आपल्याला सगळ्यांना माहित आहे. किती रुपये यायलेत वरून, किती किती याची वाटप चालू आहे, सगळ्यांना माहित आहे किती किती वाटप आहे. बा, हे गरीब आहे माणूस, तुम्हाला सांगतो. जे काय असेल आमच्यापाशी जमापुंजी काय, जे काय करता येईल ते करता येईल, पण यायला काय नाही रो, हे सगळं वरून आलेलं आहे. याचा हिशोब तुम्ही पहा. पण आपल्या सगळ्यांना विनंती करण्यासाठी मी इथं आलो. ही हदगाव तालुक्याची ही आपल्या नगरपालिकेची निवडणूक तब्बल 9 वर्षाच्या नंतर आलेली आहे. आणि आज बीजेपी सरकार कोण्या पद्धतीनं वागायली तुम्हाला माहित आहे. हे 9 वर्षाच्या नंतर इलेक्शन घेतलेलं आहे. आणि यायला हे नगरपालिकेचं निवडणूक न घेण्याचं कारण मला असं वाटते की यायला कोणता ना कोणता तरी मोठा कांड करायचा आहे. हे थांबून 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 जेव्हा आपली परिस्थिती चांगली होईल, नगरपालिका सगळ्या निवडून येतील आणि नगरपालिकेचा ठराव घेऊन सर्वसामान्य माणसाचा हात हिरावून घेण्याचं काहीतरी मोठी षडयंत्र आहे बांधवांनो, विचार करा. नाही तर काय करा नाही 9 वर्ष निवडणूक न घ्यायचं, 4 वर्ष. अहो, त्या आरक्षणाचा म्हणायचं तरी आरक्षणाचा मुद्दा आता तिथंच आहे. काय? आता तिथंच आहे आरक्षणाचा मुद्दा, कुठं संपला? त्यामुळे ह्या काही थोतांड गोष्टीला मान्य करू नका बांधवांनो. आपल्याला खूप काही सांगायचं होतं, पण आता एक टाइम आहे असा आलाय, त्याच्यात इतकं लावून ठेवलेलं आहे, टायमाच्या पलीकडे जाता येत नाही. त्यामुळं आपल्या सगळ्याला विनंती करतो बांधवांनो, खूप अतिशय छोटे छोटे माणसं उभे केले आहेत, सगळे आपल्या आटोक्यात हात यायचं मनगट तुम्हाला कवाय धराय बनते. त्याच्यामुळं आपल्या सगळ्याला विनंती करतो की घाळप्पा आणि त्यासोबतचे 20ला 20 माणसं निवडून द्या असं आपल्याला.